आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपुलकी फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 19 यांच्या वतीने रोहीदासवाडा येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत रोहीदासवाडा येथील समाज मंदिर आणि बालवाडी परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सांगितले की, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. स्वच्छता मोहीम हा त्यापैकीच एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो समाजाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतो, असे सांगितले. या स्वच्छता मोहिमेत माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुलोचना कल्याणकर, निलिमा शेलार, सिद्दीकी पुंजानी, मंदाताई भगत, प्रभाग अध्यक्ष पवन सोनी, आपुलकी फाउंडेशनचे अध्यक्ष संजय जाधव, प्रवीण मोहकर, बाब्या जाधव, रजनीश जाधव, मधुकर उरणकर, निर्मला वैती, शांताराम कल्याणकर, रोहित भगत, गोरख नवले यांच्यासह पनवेल महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक आणि स्वच्छता दूत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा आज वाढदिवस. माननीय प्रशांत ठाकूर यांच्या कार्याची तडप ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कशा प्रकारे ते कामामध्ये स्वतःला झोकून देतात. पनवेलचा विकास हा त्यांनी स्वतःचा श्वास म्हणूनच त्यांनी नेहमी जपून ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे ते काम करत असतात. त्यांच्यामुळेच या पनवेलचा विकासाचा बॅकलॉग हा भरून पनवेल हा आज नवी मुंबईमध्ये एक स्वतः अगदी शानदार पद्धतीने असा तळपतो आहे आणि पुढील काळात सुद्धा पनवेलचा विकास हा एक मेट्रो सिटी म्हणूनच व्हावा ह्यासाठी म्हणून समजा आमदार प्रशांत ठाकूर ज्या प्रकारे प्रयत्न करत असतात त्यांच्या प्रयत्नांना साथ म्हणून आज या इथे प्रवीण मोकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या इथे हा जो स्वच्छता कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमासाठी म्हणून सांगता आज या इथे सर्वजण उपस्थित झालेले आहेत आणि खरोखरच ज्या प्रकारे इथं काम चालू आहे ते बघून आम्हाला एक स्वतः समाधानसुद्धा व्यक्त करता येतोय आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचा साथीदार असल्याचा एक सार्थ अभिमान सुद्धा आम्हाला इथे बाळगता येतोय.
आज पावसाळा असल्याकारणाने अस्वच्छता खूप वाढलेली आहे आणि ती अस्वच्छता वाढलेली असल्याकारणाने डेंग्यू मलेरियाचा त्रास होतो. लोकांच्या आरोग्यासाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर पहिली स्वच्छता मोहीम घ्या, स्वतः काम करा आणि आपले कामगार बंधू जे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते सर्व शहराची घाण साफ करतात, मग त्यांच्यासाठी खरं म्हणजे टाळ्या आपण मारल्या पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यांच्याच अनुषंगाने सर्व शहर हे साफसफाई आपण बघतो आणि जवळजवळ लोकांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राखण्यासाठी स्वतः आजारी पडतील, स्वतः घाणीमध्ये काम करतील, पण लोकांचं आरोग्य आणि शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मला वाटतं ते काम करतात, त्यांना मी धन्यवाद देईन. आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम घेतल्यामुळं प्रवीण मोहकर आणि त्यांचे सर्व टीम यांनासुद्धा धन्यवाद देईन. अशाच पद्धतीचे कार्यक्रम पूर्ण शहरामध्ये, पूर्ण आपल्या जे जो विभाग असेल गल्लोगल्लीमध्ये असा राबवावा असं मी आमच्या टीमना आणि सर्व नगरसेवक असतील, सभापती असतील किंवा आमचे कार्यकर्ते बंधू भगिनी असतील त्यांना आव्हान करेन, जेणेकरून समाजाची खरी सेवा कुठं आहे ते सेवा करण्याचं काम तुमच्यामार्फत होईल आणि परमेश्वर आपल्याला ह्या काम करण्यासाठी चांगली ऊर्जा देईल. आणि आमचे जे आधारस्तंभ आहेत माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांना सर्वांचे आशीर्वाद लाभतील. त्यांना वाढदिवसाच्या मी आणि माझ्या कुटुंबीय आणि सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या बंधूमार्फत खूप खूप शुभेच्छा देऊन.